नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनामध्ये आता तुम्ही घरबसल्या पण अर्ज करू शकता. तो कशा पद्धतीने हे आपण आज पाहणार आहोत. जे सुविधा केंद्र आहे यामध्ये पण नोंदणी ही बंद करण्यात आलेली आहे. आता तुम्ही सी एस सी सेंटर असो, नेट कॅफे असो, सर्व ठिकाणी तुम्ही ही नोंदणी करू शकता. असा असं हे बांधकाम कामगाराच्या मंडळाची जी वेबसाईट आहे त्या त्याद्वारे हे सांगितलं जात आहे. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जे तालुका सुविधा केंद्रावर डेटा एंट्रीचे काम आधी चालू होते ते आता बंद करण्यात आलेले आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी नूतनीकरण आणि जे लाभार्थ्याचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतात. म्हणजे जी आपली सोयीची जागा आहे, आपण घरबसल्या पण आपण आपण मोबाईलद्वारे पण हे अर्ज भरू शकता. C S C S C centre असो, आपले सरकार सेवा सेन आपले सरकार सेवा केंद्र असो किंवा नेट कॅफे याद्वारे पण तुम्ही आता अर्ज भरू शकता. अर्ज भरल्यानंतर जे कागदपत्राची जी पडताळणी आहे, कामगार आपल्या सोयीची जी तारीख निवडावी लागेल आपल्याला आणि सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा पण दिलेली आहे. तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन अप्लाय करता त्यावेळेसच तुम्हाला जी तारीख निवडायची आहे आणि आपले जे डॉक्युमेंट दिलेले आहे त्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणजे डॉक्युमेंट घेऊनच आपल्याला फक्त तिथं जायचं आहे. जी निवडलेली तारीख आहे आपल्या सोयीनुसार तिथं जाऊन आपली व्हेरिफिकेशन करायचं आहे. निवड निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह आपल्याला सुविधा केंद्रावर आपल्याला हजर राहायचं आहे. ठरलेली तारीख, त्याचे ठिकाण हजर न राहिल्यास आपला जो अर्ज आहे तो नामंजूर करण्यात येईल. अशा प्रकारे तुमची जी ठरलेली तारीख आहे त्या तारखेला तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. नाही राहिल्यास तुमचा अर्ज हा, जर तुमचं क्लेम असो किंवा तुमचं रिन्युअल असो, हा अर्ज तुमचा नामंजूर करण्यात येणार आहे. तर आता तुम्ही बाहेर पण अर्ज भरू शकता. हा मोठा बदल झालेला आहे. याआधी आपल्याला फक्त तालुका सुविधा केंद्रावरच हा अर्ज भरता येत होता, पण आता तसं होणार नाही. आता तुमचा अर्ज तुम्हाला बाहेरसुद्धा भरल्यानंतर किंवा मोबाईलमधूनसुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता. हा अर्ज भरल्यानंतर नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र कशा पद्धतीने घ्यायचे, कसे भरायचे या संबंधात पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण आपण व्हिडिओ पाहून घ्या. कागदपत्राची जी पडताळणीची जागा, दिनांक आपण पण निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये हे आपण सबमिट करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती बांधकाम कामगाराबद्दल. बांधकाम कामगाराचा जो अर्ज आहे, नवीन नूतनीकरण, नवीन अर्ज आता कशा पद्धतीने करायचा या संदर्भातले. तर नवीन असाल, अजून काही माहिती हवी असल्यास नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.